पिंडकेपार येथे मंडईनिमित्त तमाशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भंडारा तालुक्यातील पिंडकेपार येथे दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान मंडईनिमित्त तमाशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तमाशा कार्यक्रमाचे उद्घाटन काँग्रेस कमिटी भंडारा जिल्हा रोजगार आणि स्वयंरोजगार जिल्हाध्यक्ष पवन मस्के यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी उद्घाटक पवन मस्के यांनी तरुणांना आणि उपस्थित नागरिकांना विविध विषयांवर मार्गदर्शन केले आणि गावच्या समस्यांबद्दल माहिती देखील त्यांनी जाणून घेतली आणि एकोप्याने आपण सातत्याने असेच कार्यक्रम गावात घडवून आणावे असे आवाहन जनसेवक पवन मस्के यांनी केले. याप्रसंगी सरपंच रुपेश आतिलकर, सुधीर बडोले, सुशील दिवटे, परसराम साठवणे, नितेश वैद्य, मुलचंद बाभरे, महादेव वंजारी, गजू मेहर, विठ्ठल बाभरे, चंदू तिरपोडे, श्याम साठवणे, नितीन कहालकर, सुनीता बोंद्रे आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी आयोजक छत्रपती शिवाजी युवा मंडळ दवडीपारचे अध्यक्ष रोहित आंबुलकर, आकाश वैद्य, सत्यवान रामटेके, सागर गाढवे यांनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता अथक परिश्रम घेतले.